हॅलो मैत्रिणींनो, Tulja's Kitchen आपले स्वागत आहे. काय बनवायचं बरं आज? घरात जे असेल ते आपल्या जे आहे त्या सामानामध्ये आपण आज धाबा स्टाईल लसूण मेथी बनवूया. चला तर मग मी तुम्हाला दाखवते. एक कांदा बारीक चिरून घेतला, एक छोटी वाटी लसूण, लसूण आपण भरपूर वापरणार आहे, आणि एक छोटी वाटी शेंगदाणे, दोन चमचे तीळ, एक चमचा चणा डाळीचे पीठ, हळद, कांदा लसूण मसाला, मी लाल मिरची पावडर आणि जिरं, आणि तडक्यासाठी तीन ते चार मिरच्या घेतल्या. तर आपण गॅस लावून पॅन ठेवून देऊ. मी एक जुडी मेथीची जुडी चांगली व्यवस्थित धुवून, दोन पाण्याने धुवून, भाजी भाजी आहे ना चाकूनी कट केली ना की जास्त कडसर लागते, त्याच्यामुळे शक्यतो आहे ना हातानेच अशी त्याचे दोन तुकडे करायचे. निवडतानाच आपण असे पानं पानं घेतलेले, पण शक्यतो हातानेच अशी हे करून कट करून घ्यायची आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, चांगली निथळत ठेवली. ती आपण आता लसूण टाकून फ्राय करून घेऊ. एक अंदाजे दोन उभी तेल टाकू. तेल गरम झाले, पण आता लसूण टाकूया. लसूण थोडा तांबूस होऊ द्यायचा. आपण आता त्यात मेथी टाकूया. मेथी थोडी परतून घेऊ. मेथी टाकल्या टाकल्या ना मीठ हे कधीच टाकायचं नाही, भाजीचा अंदाज येत नाही आपल्याला मिठाचा, कारण मीठ एक जास्त होतं. जोपर्यंत भाजी थोडी शिजून आ आरत कच्ची होत नाही तोपर्यंत भाजी पूर्ण बसली जाते खाली, तेव्हा मीठ टाकायचं, नाहीतर शक्यतो भाजी खारट होते. एक अर्धा चमचा मीठ टाकायचं. नंतरही आपण मसाल्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहे, त्या हिशोबाने टाकायचं. भाजी शिजूस तर आपण आहे ना हे मसाले आपण भाजून घेऊया, तोपर्यंत भाजी शिजते. मेथीची भाजी शिजताना ना झाकून कधीच ठेवायची नाही, कारण तिचा कलरही असा थोडासा तांबूस वेगळाच असा येलो येलो होतो, पूर्ण ग्रीन राहत नाही आणि जास्त कडसरपणा भाजीला येतो. त्यामुळं शक्यतो कोणत्याही पालेभाज्या आहे ना झाकून ठेवायच्या नाही. तर भाजी शिजतर आपण मसाले भाजून घेऊ, शेंगदाणे भाजून घेऊ. खूप पण नाही भाजून घ्यायचे, थोडे ब्राऊन ब्राऊन होऊ द्यायचे, खूप असे काळपट नाही करायचं आपल्याला. त्याच्यात आहे ना दोन चमचे तीळ टाकून घेऊ.
त्याच्यात डाळीचे पीठ पण भाजून घेऊ. तीळ छान भाजले येतं, कारण ते तडतडताय, उडतायत. पिठाला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे गॅस बंद करू. दोन मिनटं हे वाटण थोडं दोन मिनटं थंड करू आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे आपण आता छान बारीक करून घेतले. तर आपण कांदा परतून घेऊ. तेल गरम झाले, थोडी चिमूटभर जिरं टाकू. जिरी परतली, आपण आता कांदा परतून घेऊ. अर्धा चमचा मीठ टाकू, कारण आपण अगोदर भाजी भाजी शिजताना पण मीठ टाकले अर्धा चमचा. आणि कांद्यामध्ये मीठ अशासाठी टाकायचं की कांदा आहे ना लवकर सॉफ्ट आणि मऊ होतो, लवकर तळतो आणि कांद्याला कलर पण छान येतो. त्याच्यामुळं मी तळताना शक्यतो मी चमचाभर हळद टाकू. थोडासा कांद्याचा कलर बदलला आहे, अजून एक दोन मिनटं थोडं परतून घेऊ. तर आपण जे वाटण केलं होतं ना शेंगदाणे आणि तीळ वगैरे ते टाकून घेऊ. हे जे आपण टाकले ना बारीक केलेलं वाटण, ते चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत मंद आचेवर. त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. पाणी याच्यासाठी टाकायचं की मसाले करपत पण नाही आणि छान भाजल्या जातात. चणा डाळीचं जे पीठ टाकलं ना त्याच्यात तुम्ही त्याच्यामध्ये अजून एक ॲड करू शकता, फुटाणे फुटाणेसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी ते नाही टाकले, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला. मी कांदा लसूण मसाला वापरला आहे, तुम्ही तुमच्या घरगुती मस घर घरी जो तुमचा ठेवणीचा मसाला असेल, तुमचा खडा मसाला किंवा काळा कोणताही जो मसाला वापराल तोही तुम्ही वापरू शकता. छान कलर आला आता मैत्रिणींनो. मसाले पण आपल्या तेल सोडते. हे बघा साईडने किती छान तेल सुटले मसाल्याला. तर आपला मसाला ऑलमोस्ट झाला आहे आता. तर आपण त्याच्यामध्ये आपण परतून घेतलेली भाजी टाकूया.
ह्या भाजीत आहे ना, म्हणजे ही भाजी अशी खूप अशी रसरशीत, थोडी रसरशीत पाहिजे, रसाई नको, जास्त पाणी टाकल्या जातच नाही, थोडी रसरशीतच छान लागते. मिक्सरच्या भांड्यात आपण जे वाटण बारीक करून घेतलं होतं ना, तेवढं पाणी टाकून ते भांडं व्यवस्थित आपण धुवून घेऊ. तेवढं पाणी पुरेसे. थोडंसं पाणी टाकून मिक्स केले. छान कलर आला मैत्रिणींनो. तुम्हाला काय सांगू, इतका छान सुगंध सुटला आहे ना, खूपच. मला तर खूप भूक लागली, तुम्हाला पण लागेलच ना. भाजी छान झाली मैत्रिणींनो. तेल त्याचे मस मसाल्याचं पूर्ण तेल पण सुटलं आणि भाजी पण छान खदखदून हसती बघा. आता आपण भाजी एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि तडका देऊ. आता आपण एक छोटा पॅन घेऊ, तडका देऊन घेऊ भाजीला. लसूण टाकूया. हे आपली लसूणी मेथी, ढाबा स्टाईल मे लसूणी मेथी तयार झाली. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक किंवा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, आता आपली भाजी तयार झाली. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बघत राहा, करत राहा, खात राहा.